pm kisan योजना 20वा हप्त्यासंदर्भात उद्या सर्व शेतकरी बंधूंना pm किसान योजनेचं हप्ता वाटप होणार आहे 2000 रुपये. कोणकोणते शेतकरी या ठिकाणी पात्र आहेत, तुम्हाला उद्याच्याला पैसे जमा होणार आहेत. आता तुमचं स्टेटस कसं चेक करायचे सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. pm किसान योजना संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ठीक आहे, उद्यापासून बघा pm किसान योजनेचा जो तुम्हाला 20वा हप्ता मिळाला नाहीये त्याचं वितरण उद्या सकाळी सर्वांच्या जे त्या ठिकाणी पात्र शेतकरी आहेत अशा सर्व पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये pm किसान योजनेचे पैशाचं वितरण होणार आहे. आता प्रूफसह सगळी माहिती दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. देशातील कृषक समुदायासाठी एक महत्त्वपूर्ण बातमी आहे. केंद्र सरकारच्या प्रतिष्ठित प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत 20वा हप्ता आगामी 20 जून रोजी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. या योजनेद्वारे दरवर्षी 6000 रुपये असे 3 वेळा 2-2 हजार रुपयाच्या स्वरूपामध्ये कृषकांना आर्थिक सहाय्य दिलं जातं. पहा पुढची, या योजनेपर्यंत आतापर्यंत एकूण 19 हप्ते, हा 19 जो हप्ता आहे तुमचा 24 फेब्रुवारी 2025 रोजी 10,04,67,695 शेतकऱ्यांना दिला गेला होता. आता 4 महिन्यांनी तो 20वा हप्ता देण्याची वेळ आली आहे, ज्याची शेतकरी आतुरतेने वाट बघत होता, प्रतीक्षा करत आहेत. तो तुम्हाला उद्याच्याला हप्ता मिळणार आहे. आता बघूया कुठून प्रधानमंत्री या हप्त्याचं वाटप करणार आहेत. तर बघा, पंतप्रधान यांच्या हस्ते याचं वितरण होणार आहे. विश्वसनीय मीडिया अहवालानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार राज्यातील शिवान जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये एका कार्यक्रमाच्या दरम्यान 20वा हप्ता आहे, त्या 20व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. यावेळी 9.88 कोटी कृषकांना बँक खात्यात थेट तुमचं डीबीटीच्या मार्फत जो तुमचा 20वा हप्ता आहे 2000 रुपयाचा, तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासोबत आता हे वितरण ऑनलाईन प्रक्रियेद्वारे केलं जाणार आहे. देशभरातील शेतकऱ्यांना एकाच वेळी या योजनेचा लाभ मिळेल. या पद्धतीमुळे पारदर्शकता राखली जाते आणि भ्रष्टाचाराला मोठ्या प्रमाणामध्ये आळा बसतो. आता 20वा हप्ता मिळण्यासाठी महत्त्वाच्या अटी कुठल्या आहेत? परंतु हा 20वा हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वपूर्ण अटी पूर्ण करणं आवश्यक आहे. सरकारने या योजनेची पात्रता कडक केली आहे. या नियमित अपडेट करणे बंधनकारक केलेलं आहे. आता eKYC संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट आहे. eKYC पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण केली नसेल त्यांना ती अपरिहार्य आहे आणि कंपल्सरी आहे. KYC पूर्ण न केलेल्या शेतकऱ्यांना 20वा हप्ता मिळणार नाही, हे नियामक आवश्यकता आहे जो आर्थिक व्यवहारामध्ये सुरक्षा सुनिश्चित करतो. त्यासोबत तुम्हाला आधार सीडिंग तुमचं ॲक्टिव्ह नसेल, लाभार्थी स्थिती कशी चेक करायची, तर हप्ता जमा होण्यापूर्वी शेतकऱ्यांनी आपली सीडिंग स्थिती चेक करायची, सक्रिय आहे का, ॲक्टिव्ह आहे का तपासणं अत्यंत आवश्यक. तसंच लाभार्थी म्हणून त्यांची स्थिती अजूनही कायम आहे का याची खात्रीसुद्धा करणं गरजेचं आहे. आता ॲग्रीस्टॉक नोंदणी कोणत्या शेतकऱ्यांनी बघा, नवीन तंत्रज्ञानाच्या युगात सरकारने ॲग्रीस्टॅक किंवा ॲग्रीस्टॉक म्हणतात नावक एक डिजिटल प्लॅटफॉर्म तयार केला. यावर नोंदणी करणे आता या योजनेसाठी अनिवार्य केले आहे. ॲग्रीस्टॉक नोंदणीशिवाय 20वा हप्ता मिळण्यास अडचणी येऊ शकतात, त्यामुळे करून घ्या. ही योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत टोटल तुम्हाला 19 हप्ते मिळाले आहेत. या 19 हप्त्याद्वारे प्रत्येक पात्र शेतकऱ्याला एकूण 38,000 रुपयांचा लाभ मिळाला आहे. आतापर्यंत सरकारने या योजनेसाठी आजपर्यंत एक 3.4 लाख कोटी रुपये एवढी यापेक्षा जास्त रक्कम जी आहे ती वितरित केलेली आहे. त्यामुळे उद्यापासून सर्व शेतकऱ्यांना जे पात्र आहेत त्यांना हे 2000 रुपये तुमचा 20वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासोबत नमो शेतकरी योजना याची अजून अपडेट आली नाही आहे, तो सुद्धा हप्ता तुम्हाला मिळणार आहे याच महिन्यामध्ये. तर बघूया त्याची नवीन अपडेट आली तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्यामुळे या व्हिडिओला सर्वांनी शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करा. ठीक आहे, थांबतो.